तुमच्यापेक्षा दगड बरे, पण कुणापेक्षा? तुका म्हणे ऐशी बुद्धी ज्याची जड. असे जड बुद्धीचे माणसं. एक माणूस डॉक्टरकडे गेला, म्हणला डॉक्टर साहेब, ते म्हणले का हो? म्हणला साहेब मला कोणी काही सांगितलं की मी पटकन विसरतो, किंवा मी काय बोलतो काय नाही हे माझ्या आठवणीत राहत नाही. डॉक्टरने विचारलं असं कधीपासून होतं तुम्हाला? हे डॉक्टरलाच म्हणतो कशाबद्दल विचारलं मला? अरे काय ह्यांच्यापेक्षा दगड बरे नाहीत आता, काय इतक्या जड बुद्धीचे माणसं. अहो मला सांगा जरा, हे लई कळायला बी 4Gचं कार्ड लागतो आता विचार. आता काय म्हणला हेच विसरला, ह्याच्यापेक्षा दगड बरे नाहीत होय. अहो असंच एक गिरायक डॉक्टरकडे गेलं, म्हणला डॉक्टर साहेब, ते म्हणला का हो? ते म्हणला डॉक्टर साहेब मला कोणी काही सांगितलं की मी पटकन विसरतो, काय करायला पाहिजे? डॉक्टर म्हणला आधी बिल द्या मग सांगतो, कारण विसरलं तर काय करावं. अरे ती आठवणीत राहत नाही. म्हणलं काय असल्या माणसाचे जड बुद्धीचे हो. अहो एका माणसाचे काम आठवणीत राहत नव्हतं, जड बुद्धीचं होतं, पण संध्याकाळी काम त्याला ते वेळेवर करायचं होतं. मग सकाळी आठवणीत आलं, मग आठवण राहू म्हणून त्यानं दोरा बांधला, अंगठीसारखा असा दोरा बांधला बोटाला खून म्हणून, काम आठवणीत राहण्यासाठी. दिवसभर काम केलं, संध्याकाळी घरी आलं आणि ते दोऱ्याकडे बघितलं. लक्ष देऊन ऐका, काम आठवणीत राहू म्हणून दोरा बांधला खून म्हणून, पण कोणत्या कामासाठी बांधला हे ध्यानात यायला, कोणत्या कामासाठी बांधला आहे. मग रात्रीचे 10 वाजले, 12 वाजले, 2 वाजले, पहाटे 4 वाजतोवर जागाच होता दोऱ्याकडे बघत पाठ पसतोर, आणि पहाटे त्याच्या लक्षात आलं ह्याच्यासाठी बांधलं होतं, आज लवकर झोपायचं होतं. अरे काय माणसं आता काय बोला असल्या माणसं. अहो काय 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 जडबुद्धीचे माणसं असतात महाराज, किती सोब. एक बाई दवाखान्यात गेली, दवाखान्यात 110 किलो वजन होतं, किती 110. ते म्हणजे डॉक्टर साहेब वजन लयच वाढलं माय, काहीतरी सांगा बरं. डॉक्टर म्हणजे बसा देतो औषध. पण डॉक्टरनं सहज विचारलं, बाई तुमचा आहार किती हो, एका टायमाला किती जेवता? काय नाही म्हणले साहेब, 20 चपात्या खाते, 10 प्लेट भात खाते आणि 6 प्लेट भाजी खाते. डॉक्टर म्हणले मावशी एक औषध सांगतो तुम्हाला, सांगा की. म्हणली मग त्याच्यासाठीच आले. डॉक्टर म्हणले काय करा मावशी, 20 चपात्या खाण्यापेक्षा 10 खा, 10 प्लेट भात खाण्यापेक्षा 5 खा आणि 6 प्लेट भाजी खाण्यापेक्षा 3च खा. आता हे तुमच्यासाठी औषधच आहे. ती म्हणते हे जेवण केल्यावर घेऊ का जेवायच्या आधी? काय असलं जर ह्या माणसाला जर काय कळतच नाही तर काय बोलावं. काय किती विनोद आता हजारो मला 30-40 वर्षे गैनाथ महाराजाचा आमचा महाराष्ट्रभरात आम्ही फिरतो, नागरे महाराज माहिती अहंकार म्हणून सांगत नाही. आत्तापासून स्टेजवर जेवढे गडी बाया किंवा यूट्यूबवर तुम्ही विनोद ऐकतात ते सगळे विनोद इंगळे महाराज कृत आहेत, लक्षात ठेवा. महाराष्ट्रामध्ये.